हो मंजिल होणे आणि हो बल्ले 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 पंचाचा बस. अरे वा, दोघे आता मिशनरी तापल्यात. हो मंजिल होणे आणि हो बल्ले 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 पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय याचा नाही. आता भारत सावध झालेला आहे,
कुस्ती वरनं फिर.
भारत सावध झालेला आहे. रवींद्र करडे कुर्डेवाडीकर पलीकडं अभिषेकनं एकेरी पटकन पकड मजबूत केलेला आहे. आतनं डंकी टाकण्याचा प्रयत्न सागर चौगुलेचा. एक नंबर साठी लढणारे पलवान चला.
तिची चितपट झाली तर कुस्ती पैसे.
कुस्ती चिटपट झाली तरच कुस्ती दिली जाईल. हनुमंत वस्तादी सांगितलेलं आहे, कुस्ती सोडायची नाही, आपला निर्णय आपण घ्यायचा नाही. कालीचरण सोलनकर चला कड्यावरती या. सत्त्याण्णव किलोचा डबल सोनं पदकाचा मानकरी राहुल सोळा पुन्हा कड्यावरती या. ही कुस्ती खेरडवांगी यात्रा कमिटी ग्रामस्थ यांच्या वतीनं एक लाख रुपये रकमेची आहे. आणि या कुस्तीसाठी चांदीची गदा सूर्या हॉस्पिटल पिंपरी चिंचवड पुणे याचे सर्व सर्वस्व लोकप्रिय डॉक्टर दत्तात्रय विठ्ठल सुरवंश यांच्या वतीनं लागतं, मनाची साथ लागते. आणि पुन्हा दुरी पाट बच गयो बच गयो बच गयो. करा की टाळ्या तर रवींद्र खैरेसाठी, करा की टाळ्या. अहो आपला असल तरी कुस्ती आहे, याचं नाव कुस्ती आहे. काय कुस्ती जोडली वा. सतपाल शिंदे बरोबर कुस्ती होती, सतपालला लागल्यामुळं कुर्डेवाडीचा हा रवींद्र खैरे जोडलेला. सागर आणि अभिषेक कुस्तीकडे मातीवरती घ्या, तिथं थोडा चिखल झालेला आहे. बापू तानाजी बापू हा इकडे घ्या कुस्ती, तिथं नको, चिखल झालेला आहे तिथं. एक नंबर साठी लढणारे पलवान आणि अनेक गावच्या यात्रा कमिटीने लेखना सरसवलेल्या आहेत. आमच्या बी गावात हीच कुस्ती घेणार म्हणायला लागलेले आहेत. कुर्डेवाडीकरांना कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला आहे, तशीच तोंड आत फिरवत आहेत. तोंडोलीचे अजित मोहिते बसतात. केसरी या कुस्तीला पंच राहणार आहे.
एक नंबर वाली बोलवा.
एक नंबरचे दोन्ही पलवान चला. राहुल सोळ आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, कालीचरण सोलनकर गंगाबाई तालीम कोल्हापूर चला. रवींद्रनाथ पुन्हा कोपराचा घोटना मानेवर ठेवलेला आहे. भारत आता सावध झालेला आहे.
दोनों खतरों का खिलाड़ी, मंजिल उन्हें को मिलते जिसके सपने में जान होते, पंखों से कुछ नहीं होता. हौसले बुलंद होना चाहिए. एक चाक पान तिथंच पाय काटला. अनेक स्पर्धेचा अनुभव, महाराष्ट्र चॅम्पियन आहे तो भारत पवार, शिवाजीनगरचा पोरगा आहे, संजय पवारचा चिरंजीव आहे. क्रांती कारखाना कुंडला सराव करतो. सुनील मोहिते वाचतात, त्याला सद्गुरू म्हणून लाभले. सद्गुरू सारखा अस्थि पाठी राखा, इतरांच्या लेखा काय करी, राजियाची कांता का भीक मागे का म्हटलेला आहे. एक नंबर साठी लढणारे पैलवान चला. एक नंबर साठी विजय भगवान कदम, पांडुरंग शंकर सूर्यवंशी, अशोक लक्ष्मण सूर्यवंशी, सुनील पोपट सूर्यवंशी या मंडळींनी काम पाहिलेलं आहे. चिठ्ठ्या देण्यासाठी पंच कमिटी म्हणून, खजिनदार म्हणून सूर्यवंशी, अभिजित वसंत सूर्यवंशी, किशोर उत्तम सूर्यवंशी आणि कुस्ती सोडवण्यासाठी सत्यवान शिवराम सूर्यवंशी, हनुमंत तानाजी सूर्यवंशी या मंडळींनी काम पाहिलेलं आहे. जर नजर चुकीने एखाद्याचं नाव राहिलं असेल तर चिठ्ठी देणाऱ्याची चुकी आहे, माझी नाही. ये लागले मिशनरी थोड्या मोठ्या आहेत, कापायला वेळ लागतो. या मार्निंग वॉक करायला लागलेल्या आहेत. कालीचरण सोलंकर चला, राहुल सोल चला, चला आता वेळ होतोय, चला वेळ होतोय, चला वेळ होतोय, आता फार वेळ घेऊ नका, चला.
हॅलो, हां बोला की.
रवींद्र खैरेनं पकड मजबूत केलेला आहे, कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला आहे. सागर आणि अभिषेक तुफान लढायला लागलेले आहे. स्वारी भरतोय कुर्डेवाडीकर, मानेवरती कच चढवतोय. जबरदस्त अशी कुस्ती. बाहेरली मस्त म्हणतात उचल, पण आतल्याला माहित आहे काय मरण चाललंय. जेसीबी सारखी ताकद लागते हो. मानेवरती कस आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रवींद्र खैरे असलम काजीचा पट्टा कुर्डेवाडी. एकदा टाळा तर करा मंडळी, टाळ्या तर करा. हो हो हो, चला एक.